7050 रुपया, 55, 60, 65, 70, 7070 रुपये राधेश्याम.
शेतकरी मित्रांनो, 7070 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7060 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7030 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6925 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6405 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 6200 रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, 6640 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा सर्वोच्च भाव. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7060 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 6300 रुपये हा पावसात भिजलेल्या कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, CCIची आपल्याकडे पहिली पावती आहे, त्यामध्ये 6970 रुपये एक भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे CCIची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7020 रुपयांचा एक भाव CCIने मानवत येथे कापसाला दिला आहे. आपल्याकडे चौथी पावती आहे, त्यामध्ये 6970 रुपये हा सरासरी CCIचा कापूस भाव मानवत येथे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, 6300 रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, 6975 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील. जय जवान, जय किसान.